वेतोशि नं. एक विरुद्ध वेतोशि नं. दोन कबड्डी फायनल. त्या ठिकाणी सेल्फी पॉइंटचा आनंद घेताना पालक वर्ग, विद्यार्थी वर्ग.
अरे एकाचीच पाटल्या पकडा. अरे एकाचीच पकडा ये.
लंगडीचा फायनल सामना या ठिकाणी चालू आहे, सेमी फायनल चालू आहे. अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी छोट्या छोट्या मुली आपलं क्रीडा नैपुण्य या ठिकाणी दाखवत आहेत. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. वेतोशि नं. एक विरुद्ध वेतोशि नं. दोन मुलगे कबड्डी फायनल. दुपारच्या सत्रापर्यंत सर्व सामने उरकून घ्यायचे आहेत. Okay okay okay.
हा मारत राहणार.
दुपारनंतर धावणे आणि बुद्धिबळ हे खेळ होतील. विद्यार्थ्यांनी सूचना लक्षात घ्यायची आहे. धावणे शंभर मीटर धावणे मुलगे मुली आणि बुद्धी बुद्धिबळ हे खेळ दुपारच्या सत्रानंतर होतील.
हे धाव फायस धाव.
परत एकदा पालकांना सूचना आहे, त्या ठिकाणी मंदिराचा पावित्र्य राखून आपण वावर करायचा आहे. विद्यार्थी खेळतायत खेळतायत. तुमचं आटपलं काय सर? पाटील सर तुमचं आटपलं? नाही जाऊ द्या आता ते त्यांना घेऊन जा. नाही त्यांना घेऊन जा आता ते. परत एकदा सूचना, विद्यार्थी आणि पालक यांना या ठिकाणी मंदिराचं पावित्र्य राखून आपण या ठिकाणी आपला वावर करायचा आहे. कुठेही घाण कचरा करू नये, पाण्याचा अपव्यय सुद्धा करू नये. सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना सूचना आहे.
खो दे खो दे.
कुठेही मैदानावरती खाऊच्या पुड्या किंवा कागद टाकू नये, मुलांना सूचना आहेत. हे
उलटा फिर, उलटा फिर.
नसतील तर आमच्याशी संपर्क करा. कुठल्या शिक्षकांनी घाई गडबडमध्ये डबा राहिला असेल आणायचा तरी आमच्याशी संपर्क करा, त्या ठिकाणी व्यवस्था आपण करणार आहोत.
उडी मार ना. हे बघ इकडे आले.
लंगडी गावलवाडी विरुद्ध वेतोशी नंबर एक. गावलवाडीच्या मुली या ठिकाणी आलेल्या आहेत. वेतोशी नंबर एकच्या मुली जेवण उरकलं की मैदानावरती यायचं.
हात घुस, हात घुस, हात घुस,
सेल्फी पॉइंट आपल्यासाठी घेतलेला आहे. सेल्फी पॉइंट
हात घुस, हात घुस. त्याला जा.
आनंद घ्या, फोटो सेक्शन चालू होऊ दे. सेल्फी पॉइंट
हा पाठी जा, पाठी जा. हा दमणार तो आता.
या ठिकाणी उपस्थित पत्रक आहे, शिक्षकांनी सही करायची आहे. आजच्या उपस्थित पत्रकावर सह्या करा.
वेतोशी नं. एक विरुद्ध गावनवाडी लंगडी. चला.
आउट झाला ना? नाही.
वेतोशी नं. एक विरुद्ध गावनवाडी. संघ व्यवस्थापक तेजू निमरे संघ घेऊन यायचा मैदानावरती.
ए, मधनं मधनं पळा, मधनं मधनं पळ. जा मधी जा, तिकडे आत जा, आत जा. अरे पाठी बघ, धावतोस कुठे?